पहलगाममध्ये हिंदूंना वाचवायला गेला आणि त्या मुस्लिम तरुणानं स्वतःचा जीव गमावला. आता हा मुस्लिम तरुण नेमका कोण आहे, पहलगाममध्ये नेमकं त्यावेळी काय घडलं तेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. तुमचं नाव सांगा, कलमा वाचा, इस्लामिक आयत म्हणा, नाही म्हटलं तर थेट गोळी झाडून हत्या. त्यातही हिंदू पुरुषांनाच मारण्याचं टार्गेट करून आलेल्या या अतिरेक्यांनी एका मुस्लिम बांधवाचीच हत्या केली. त्याचं झालं असं की पहलगाममधील बैसारण व्हॅली इथल्या टुरिस्ट साईटवर 4 दहशतवादी एकत्र आले. मग 2 जोड्या करून त्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं. त्याचवेळी कार पार्किंगपासून फक्त चालत पोहोचता येईल इतक्या कमी अंतरासाठी पर्यटकांना घोड्यावरून ने आण करणाऱ्या Syed Adil हुसेन शाहची अतिरेक्यांनी हत्या केली. बरं, तो मुस्लिम असूनही त्याला मारलं. आता दहशतवाद्यांनी असं का केलं? तर दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केल्यानंतर पहलगाम इथल्या बैसारन व्हॅलीत पर्यटक जीव वाचवण्याच्या प्रयत्नात पळापळ करू लागले. त्यावेळी सय्यद जो घोड्यावरून पर्यटकांची ने आण करत होता, त्यानं आपल्यासोबत आलेल्या पर्यटकांना वाचवण्याच्या हेतूनं एका दहशतवाद्याचा रायफल हिसकावण्याचा प्रयत्न केला, कारण आपल्यासोबत आणलेल्या पर्यटकांचं रक्षण करण्याचा त्याचा मानस होता. यावेळी दहशतवाद्यांशी झुंज देताना सय्यदवरच गोळ्या झाडण्यात आल्या आणि तिथेच तो मृत्यू पावला. आता Syed Adil हुसेन शाह हा नेमका कोण आहे? तर हा त्यांच्या घरातला एकुलता एक कमावता लेक. तो त्याच्या आई वडिलांना सांभाळायचा, त्याची पत्नी आणि मुलं यांची जबाबदारी त्याच्यावर होती. पहलगाममधला स्थानिक रहिवासी होता तो. घोड्यावरून पर्यटकांची ने आण करण्याचा त्याचा व्यवसाय होता. बरं, घरातला कमावता माणूस गेल्यानं सय्यदच्या कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. त्याच्या आईला शोक अनावर झालाय, तर त्याची पत्नी मुलांसह आपल्या भवितव्याची चिंता सय्यदच्या वडिलांनी बोलून दाखवली आहे. आता आपला मुलगा देशासाठी शहीद झालाय, त्याला न्याय मिळायला हवा अशी मागणी सय्यदच्या कुटुंबियांनी केली आहे. खरं तर पहलगाम मधला हा पहिला असा दहशतवादी हल्ला आहे जिथं दहशतवाद्यांनी धर्म पाहून विशेषतः हिंदूंना टार्गेट केलं. बायको मुलांसमोर त्यांच्या सोबतच्या पुरुषांचे जीव घेतले. काही महिलांनी आपल्यालाही मारा म्हटल्यावर त्यांनी आम्ही महिलांना मारत नाही, जा जाऊन मोदींना सांगा असं म्हणत एक वेगळाच संदेशही दिला. त्यामुळे देशभरातील 26 हिंदूंचा जीव घेणाऱ्या दहशतवाद्यांनी मारलेल्यांमध्ये सय्यद हा एकमेव स्थानिक मुस्लिम तरुण होता. असं म्हणतात ना, दहशतवादाला कोणतीही जात, कोणताही धर्म नसतो आणि कुठलाच धर्म हा कुणाचाही जीव घ्या हे शिकवत नसतो. तसंच इथेही आहे. हिंदूंना टार्गेट केलं जाणाऱ्या पहलगाममधील या दहशतवादी हल्ल्यात खरं तर सय्यद सारखे अनेक देवदूत आहेत, ज्यांनी आपल्यापैकी अनेक हिंदू आणि भारतीय पर्यटकांना, घाबरलेल्या महिला मुलांना सुरक्षित स्थळी नेऊन आसरा दिला, संरक्षण दिलं. त्यामुळे हा हल्ला हिंदूंवर झालेला असला तरी तो आपल्या देशावर पाकड्यांनी केलेला भ्याड हल्ला आहे. त्यामुळे पाकिस्तानचा छुपा मनसुबा जो मुस्लिम द्वेष पसरवण्याचा असला तरी त्याला पूर्णविराम देणं हे आपल्याच हातात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.